आपल्याच कर्माची फळं भोगावे लागणं म्हणजे नेमकं काय याचा प्रत्यक्ष आणि कटू अनुभव पाकिस्तानला पुन्हा एकदा घ्यावा लागतोय. बलुचिस्तानमधल्या घडामोडींचा विचार करता पाकिस्तान हा पुन्हा एकदा फाळणीच्या उंबरठ्यावर उभा आहे असं प्रकर्षानं अनुभवाला येत आहे. पुन्हा एकदा हा शब्दप्रयोग या ठिकाणी जाणीवपूर्वक केलाय. याआधी सन 1971 मध्ये पाकिस्तानची फाळणी होऊन तत्कालीन पूर्व पाकिस्तानपासून बांगलादेश एक स्वतंत्र राष्ट्र अस्तित्वात आलं होतं. पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांच्या आणि पाकिस्तानच्या लष्कराच्या मनात त्या फाळणीच्या निमित्तानं त्यावेळी झालेल्या जखमा या आजही ताज्या आहेत. याच पार्श्वभूमीवर पाकिस्तान आता पुन्हा एकदा नव्यानं फाळणीच्या उंबरठ्यावर उभा असल्याचं संपूर्ण जगाच्या लक्षात आलंय आणि ही वस्तुस्थिती आहे, यात कोणतीही अतिशयोक्ती नाही. अर्थात असं घडायला म्हणजे अशी परिस्थिती निर्माण व्हायला जगातला अन्य कोणी नव्हे तर स्वतः पाकिस्तानचेच राज्यकर्ते आणि पाकिस्तानचंच लष्कर हेच सर्वस्वी जबाबदार आहेत, हेही आम्हाला या निमित्तानं लक्षात घ्यावं लागतं. खरं तर गत अनेक महिन्यांपासून याबाबतची म्हणजे या विषयाबाबतची चर्चा सुरू असली तरीही आता हा विषय पुन्हा एकदा नव्यानं ऐरणीवर आलाय आणि त्याला कारणही तशीच आहे, ती परिस्थिती तशीच आता पुन्हा उद्भवले म्हणून हा विषय जगाच्या दृष्टीनं पुन्हा केंद्रस्थानी आलाय. पाकिस्तानमध्ये बंडाचे वारे वेगानं वाहत असून ठिकठिकाणी पाकिस्तानचे राष्ट्रध्वज खाली उतरवण्यात येत आहेत. होय, ही वस्तुस्थिती आहे. पाकिस्तानच्या एका भागात पाकिस्तानचेच राष्ट्रध्वज खाली उतरवले जात आहेत. बलुचिस्तानचा मोठा भूभाग हा बलूच आर्मीच्या ताब्यात आलेला आहे आणि यामुळेच हा विषय पाकिस्तानसाठी अत्यंत गंभीर विषय ठरलाय. बलुचिस्तानमध्ये बलुच लिबरेशन आर्मीच्या म्हणजे BLAच्या कारवायांमध्ये अलीकडच्या काळात फार मोठी वाढ झाली. या आक्रमक कारवायांचा दृश्य प्रभाव सर्वांना दिसून आलाय आणि तो आजही दिसून येतोय. याच महिन्याच्या प्रारंभी 3 मे रोजी BLAने म्हणजे बलुच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानच्या बलुचिस्तान या प्रांतातल्या कालात जिल्ह्यामधल्या मंगोचर हे शहर आपल्या ताब्यात आता घेतले.
BLAनं या भागातल्या शासकीय इमारती आणि लष्करी ठिकाणांवर हल्ले करून त्यांच्यावर आपलं पूर्ण नियंत्रण मिळवलंय. हे सगळे आता BLAच्या ताब्यात आलेत. याखेरीज BLAच्या डेथ स्क्वॉडनं मंगोचर शहरात अनेक महत्वाच्या ठिकाणी चेक पॉइंट्स सुद्धा आधीच उभारलेले आहेत. 8 मे रोजी विविध ठिकाणी झालेले एकंदर 12 मोठे दहशतवादी हल्ले पाकिस्तानी लष्कराची BLAच्या कारवायांसमोरची हतबलता आणि त्याचवेळी दुसरीकडे बलुचिस्तानमध्ये सुरू असलेल्या विविध प्रकारच्या जोरदार घडामोडी यांचा एकत्रितपणे जर आपण विचार केला तर स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा नजीकच्या भविष्यात होण्याची दाट शक्यता आता आंतरराष्ट्रीय अभ्यासकांकडून देखील वर्तवण्यात येऊ लागली. मुहूर्त नाही सांगता येणार, पण आता ती वेळ दूर नाही राहिली असं आता स्पष्टपणे जाणवायला लागले. पूर्वीपेक्षाही ते प्रकर्षानं लक्षात येऊ लागले. अगदी अलीकडच्या काळातल्या हल्ल्यांमध्ये BLAनं 14 पाकिस्तानी सैनिकांना ठार केल्याचा दावा करण्यात येतोय. विशेष म्हणजे BLA कडून करण्यात आलेल्या एकाही दाव्याचं पाकिस्तानच्या सरकारकडून किंवा पाकिस्तानच्या लष्कराकडूनही आज तागायत कधीही खंडन करण्यात आलेलं नाही, ती बाब नाकारण्यात आलेली नाही, हे या निमित्तानं आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. खरं तर बलुचिस्तानमध्ये पूर्वीपासूनच, अगदी पूर्वीपासून, प्रारंभीपासूनच पाकिस्तानला अत्यंत कडाडून विरोध करण्यात येत होता. मात्र त्यावेळी अत्यंत जबरदस्तीनंच हा भूभाग पाकिस्तानमध्ये सामावून घेण्यात आला होता. तेव्हापासूनच पाकिस्तानच्या विरोधात बलुचिस्तान प्रांतातल्या नागरिकांचा हा स्वातंत्र्य लढा सुरू आहे. अगदी प्रारंभापासून तो सुरू आहे. पण आता या लढ्याला मोठा विजय मिळू लागल्याचं अनुभवाला येऊ लागले, ते स्पष्टपणे दिसून येऊ लागले. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानच्या लष्करानं स्थानिक नागरिकांवर अनन्वित स्वरूपाचे अत्याचार केले असून बलुचिस्तानमधल्या महिलांवर बलात्कारही झाले आहेत असा आरोप आहे. पाकिस्तानी लष्करानं आजवर अनेक बलूच नेत्यांना ठार केले, काही जणांचं अपहरणही केलंय, काही जणांना अटकेत ठेवलंय. संतप्त बलूच नागरिकांकडून गेल्या 2 वर्षांपासून विविध सार्वजनिक ठिकाणी पाकिस्तानचे राष्ट्रध्वज उतरवण्याची, म्हणजे पाकिस्तानचे झेंडे उतरवण्याची मोहीम ही सुरू होती. आणि आता अलीकडच्या काळात या मोहिमेत, म्हणजे या प्रमाणात सुद्धा राष्ट्रध्वज खाली उतरवण्याच्या मोठी वाढ झाली. अनेक सार्वजनिक ठिकाणी पाकिस्तानचे राष्ट्रध्वज हे पूर्णपणे खाली उतरवले गेले.
या वर्षाच्या प्रारंभीच बलूच बहुल असलेल्या भागातल्या, म्हणजे जिथे बलूच नागरिकांची संख्या जास्त आहे अशा भागातल्या शाळा, शासकीय दवाखाने, शासकीय कार्यालय या सर्व ठिकाणी पाकिस्तानचा राष्ट्रध्वज फडकवलाच जात नसल्याची माहिती जमियत उलेमा ए इस्लाम एफ या राजकीय पक्षाचे ज्येष्ठ नेते मौलाना अब्दुल गफूर हैदरी यांनी यापूर्वीच दिलेली होती. इतकंच नव्हे, हे एवढ्यावरच नाही थांबलेलं, तर बलूच लोक हे पाकिस्तानच्या राष्ट्रगीताऐवजी स्वतःचं म्हणजे बलुचिस्तानचं स्वतंत्र राष्ट्रगीत म्हणतात ही बाब सुद्धा निदर्शनास आणली गेलेली आहे. त्यामुळे अलीकडच्या काळातला BLAचा हा जो विजय आहे हा फार मोठा विजय असल्याचं मानलं जात आहे आणि तो पाकिस्तानसाठी येत्या नजीकच्या भविष्यात प्रचंड डोकेदुखीचा विषय ठरतोय हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. आतापर्यंत एक स्वातंत्र्य लढा म्हणून बलुचिस्तानचे नागरिक किंवा बलुचिस्तानमधल्या विविध भागातले नागरिक हे या संघर्षात पाकिस्तान सरकार आणि पाकिस्तानी लष्कर यांच्या विरोधात सहभागी झालेले होते. पण आता मात्र बलुचिस्तानमधल्या प्रमुख नेत्यांनी थेट बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याचीच घोषणा करून टाकली आणि त्यामुळे पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांसमोर आणि लष्करासमोर सुद्धा फार मोठं आव्हान या सर्व नेत्यांनी म्हणजे बलुचिस्तानच्या नेत्यांनी, बलूच नेत्यांनी आता उभं केलंय. बलुचिस्तानमधले प्रमुख जे राष्ट्रवादी नेते आहेत त्यांनी पाकिस्तानपासून स्वतंत्र होण्याची घोषणा करून पाकिस्तानच्या लष्कराला आणि पाकिस्तानच्या शाहबाज शरीफ यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला थेट आव्हान आता दिलेलं आहे. गेल्या काही दशकांपासून पाकिस्तानकडून होणाऱ्या अन्याय, मानवी हक्कांचं उल्लंघन, अपहरण, बलात्कार, हत्या आणि स्थानिक संशोधनांचं किंवा स्थानिक संसाधनांचं म्हणजे नॅचरल रिसोर्सेस, स्थानिक संसाधनांचं शोषण याविरुद्ध आता बलूच नागरिकांनी निर्णायक पवित्रा घेतला असल्याचं अनुभवाला आलंय. समाज माध्यमांमध्ये म्हणजे सोशल मीडियामध्ये स्वतंत्र बलुचिस्तान ही संकल्पना आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून प्रस्तावित स्वतंत्र बलुचिस्तानचा राष्ट्रध्वज आणि प्रस्तावित स्वतंत्र बलुचिस्तान राष्ट्राच्या नकाशांची चित्र आता या सोशल मीडियामधनं म्हणजे समाज माध्यमातून रीतसर प्रसारित केली जात आहेत, मोठ्या प्रमाणात प्रसारित केली जात आहेत. यापुढे बलूच नागरिकांना पाकिस्तानी नागरिक असं संबोधू नये असं जाहीर आवाहन ख्यातनाम बलूच कार्यकर्ते आणि प्रसिद्ध बलूच लेखक मीर यार बलूच यांनी जाहीररित्या लोकांना केले. आम्ही पाकिस्तानी नसून आम्ही बलुचिस्तानी आहोत असं त्यांनी आवर्जून नमूद केलंय. बलुचिस्तानला स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र म्हणून मान्यता देण्यात यावी असं जाहीर आवाहन त्यांनी भारताला आणि संयुक्त राष्ट्र संघाला देखील या निमित्तानं केलंय.
भारत आणि बलुचिस्तान या दोन महान संस्कृती आता पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद, कट्टरवाद आणि हिंसाचाराच्या विरोधात एकत्र येत आहेत. बलूच देशभक्त आणि भारत सरकार तसंच भारतीय लष्कर हे आमच्या पाठीशी ठामपणे उभं राहून एक वेगळा इतिहास रचतायत आणि त्यामुळे लवकरच भारताचा पाकिस्तानवर विजय, भारताचा दहशतवादावर विजय, भारताचा कट्टरतावादावर विजय आणि बलुचिस्तानचं स्वातंत्र्य साजरं केलं जाईल, असंही मीर यार बलूच यांनी समाज माध्यमांमधनं आपली प्रतिक्रिया नोंदवताना स्पष्टपणे म्हटलंय. अर्थात त्यांच्या या वक्तव्याला भारत सरकारकडून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपात देखील पुष्टी मिळालेली नाही, ते अपेक्षितही नाही. भारत सरकारने त्याला काहीही दुजोरा दिलेला नाहीये. पण त्याच वेळी बलुचिस्तानमधल्या जनतेनं रस्त्यावर उतरून बलुचिस्तान हा पाकिस्तान नाही अशा आशयाच्या घोषणा देत जोरदार निदर्शनं केलेत आणि ती निदर्शनं अलीकडच्या काळात सुरूही राहिलेली आहेत. याच निमित्तानं पाकव्याप्त काश्मीरच्या म्हणजेच POK बाबतच्या भारताच्या भूमिकेला देखील मीर यार बलूच यांनी जाहीररित्या आपला पाठिंबा घोषित केलाय. बलुचिस्तानचा पाठिंबा आहे असं त्यांनी म्हटलंय. भारतानं 14 मे 2025 रोजी म्हणजे याच महिन्यात 14 मे रोजी पाकिस्तानला POK रिकामा करण्यास सांगितल्याच्या निर्णयाला किंवा घोषणेला, आदेशाला, वक्तव्याला बलुचिस्तान पूर्ण पाठिंबा देतोय असं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय समुदायानं सुद्धा पाकिस्तानवर दबाव आणून त्यांना आता POK सोडण्यास भाग पाडलं पाहिजे, अन्यथा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख हेच नजीकच्या काळातल्या संभाव्य रक्तपाताला पूर्णपणे जबाबदार ठरतील असं बलूच यांनी ठणकावून पाकिस्तानला बजावलंय, पाकिस्तानच्या लष्करालाही बजावलंय. सन 1971 मध्ये पाकिस्तानचं विभाजन होऊन तत्कालीन पूर्व पाकिस्तान हा बांगलादेशच्या स्वरूपात स्वतंत्रपणे अस्तित्वात आला होता. आता अगदी तशाच प्रकारे पाकिस्तानचं पुन्हा एकदा विभाजन होऊन बलुचिस्तान हा एक स्वतंत्र देश अस्तित्वात येईल अशी अत्यंत रास्त भीती पाकिस्तानच्या मौलाना फजलुर रहमान या एका खासदारानंच प्रत्यक्ष यंदाच्याच म्हणजे सन 2025च्या फेब्रुवारी महिन्यात प्रत्यक्ष नॅशनल असेंब्लीत म्हणजे पाकिस्तानच्या संसदेत भाषण करतानाच व्यक्त केली होती. याचं या निमित्तानं अगदी अपरिहार्यपणे स्मरण होतं.
नजीकच्या भविष्यात अगदी सन 1971 सारखीच परिस्थिती पुन्हा एकदा पाकिस्तानमध्ये उद्भवेल. त्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघ या परिस्थितीमध्ये म्हणजे या सगळ्या समस्येत मध्यस्थी करेल, मग पाकिस्तान नमतं घेईल आणि मग त्यानंतर बलुचिस्तान नावाचा स्वतंत्र देश त्यातून अस्तित्वात येईल, असं भाकीत रहमान यांनी संसदेत नॅशनल असेंब्लीत बोलताना, पाकिस्तानच्या सभागृहात त्या बोलताना, सर्वोच्च सभागृह जे पाकिस्तानचे तिथे बोलताना केलं होतं. आपण आता पाकिस्तानपासून स्वतंत्र झालो असल्याची घोषणा बलुचिस्तान आगामी कालखंडात म्हणजे आगामी काळात नजीकच्या भविष्यात कधीही करू शकतो, असं त्यांनी याच वर्षीच्या फेब्रुवारी महिन्यात रहमान त्यांनी म्हणजे रहमान यांनी म्हटलं होतं. बलुचिस्तान प्रांतातले 5 ते 7 जिल्हे मिळून आता आपण स्वतंत्र राष्ट्र म्हणून अस्तित्वात आलो आहोत अशी घोषणा रीतसर करू शकतात, अशी रास्त भीती रहमान यांनी आपल्या भाषणातनं पाकिस्तानच्या संसदेत बोलताना, नॅशनल असेंब्लीमध्ये बोलताना व्यक्त केली होती. त्यात तथ्य नाही असं कोणालाही म्हणता येणार नाही. किंबहुना सध्याची स्फोटक परिस्थिती विचारात घेता अशीच शक्यता दाट असल्याचं अगदी स्पष्टपणे जाणवत आहे. जर सध्याच्या राज्यकर्त्यांची मानसिकता बदलली नाही तर पुन्हा एकदा तशीच म्हणजे सन 1971 सारखीच परिस्थिती नव्यानं पुन्हा पाकिस्तानमध्ये उद्भवू शकते, म्हणजे पाकिस्तानपासून बलुचिस्तान वेगळा होऊ शकतो, असा अत्यंत परखड इशारा रहमान यांनी पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना फेब्रुवारी महिन्यातल्या आपल्या त्या भाषणाच्या माध्यमातून दिला होता. बलुचिस्तानमधल्या 5 ते 7 जिल्ह्यांनी जर स्वतंत्र झाल्याची घोषणा केली तर आत्ताच म्हटल्याप्रमाणे संयुक्त राष्ट्रसंघ त्यांचा हा प्रस्ताव तातडीनं स्वीकृत करेल म्हणजे स्वीकारेल. मग पाकिस्तान सरकार या सर्व घडामोडींसमोर नमतेपणाचं धोरण अंगीकारेल, कारण त्यांच्यावर तसा दबाव येईल. अशा शब्दात मौलाना फजलुर रहमान या खासदारानं पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांवर संसदेतल्या त्यावेळच्या आपल्या भाषणातनं जोरदार टीका केली होती. त्यात तथ्य नाही असं आज तागायत पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांपैकीही कोणी म्हटलेलं नाही. बलुचिस्तान भागात गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या हिंसक कारवायांच्या पार्श्वभूमीवर रहमान यांच्या या वक्तव्याचं गांभीर्य लक्षात येऊ शकेल. अलीकडच्या काळात या भागातील कुर्रम परिसरात शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायांमध्ये हिंसाचाराच्या असंख्य घटना घडलेल्या आहेत. अहो, मुळातच या गेल्या काही दशकांपासून या भागातल्या शिया आणि सुन्नी हा जो या दोन गटांमधला वाद आहे, म्हणजे शिया विरुद्ध सुन्नी हा जो वाद आहे, तो मुळातच पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांसाठी फार मोठी डोकेदुखी ठरलेली, डोकेदुखीचा तो विषय ठरलेला आहे. त्यातच अगदी अलीकडच्या काळात बलुच लिबरेशन आर्मीनं म्हणजेच BLA या संघटनेनं थेट पाकिस्तानच्या लष्करालाच लक्ष्य केलंय, टार्गेट केलंय. BLAने थेट पाकिस्तानच्या लष्कराला लक्ष्य केल्यामुळे अलीकडच्या काळात अनेक पाकिस्तानी सैनिकांना BLAने जे हल्ले केलेत त्या हल्ल्यांमध्ये आपले प्राण गमवावे लागले. अहो, काही ठिकाणी तर पाकिस्तानी सैनिक पूर्णपणे हतबल झाले BLAच्या पुढे आणि त्यांनी थेट BLAच्या लढवय्या सैनिकांसमोर नाईलाजानं का होईना पण उघडपणे शरणागतीच पत्करली असल्याच्या काही ध्वनिचित्रफिती म्हणजे व्हिडिओ क्लिप्स या आता समोर आल्या, जगाने त्या पाहिल्यात. म्हणजे लपून राहिलेली बाब ती नाहीये किंवा तो फक्त BLAने केलेला दावा आहे असं कोणालाही म्हणता येणार नाही. आणि पाकिस्तानने आत्ताच म्हटलं की पाकिस्तानचं सरकार किंवा पाकिस्तानचं लष्कर हे याचं खंडनही करत नाहीये. ही परिस्थिती लक्षात येण्यासाठी बलुचिस्तानबाबतची पार्श्वभूमी आपल्याला नीट समजून घ्यावी लागते. क्षेत्रफळानुसार विचार केला तर बलुचिस्तान हा पाकिस्तानचा किंवा पाकिस्तानमधला सर्वात मोठा प्रांत आहे भौगोलिकदृष्ट्या. अर्थात डोंगराळ आणि दुर्गम भाग असल्यामुळे त्या प्रांताची लोकसंख्या मात्र कमी आहे. म्हणजे भूभाग क्षेत्रफळानुसार जास्त आहे पण लोकसंख्या कमी आहे, कारण आत्ता सांगितलं दुर्गम भाग आहे. या प्रांतात बलूच जमाती राहतात आणि त्यांच्या भाषेला बलुची भाषा असं म्हणतात. उंच पर्वतांनी बनलेल्या या प्रदेशातील बलूच हे पाकिस्तानमध्ये अल्पसंख्याक मायनॉरिटी म्हणून ओळखले जातात. पाकिस्तानच्या आजवरच्या सर्वच राज्यकर्त्यांकडून बलुचिस्तानला आजवर सातत्यानं अत्यंत हीन दर्जाची, दुय्यम दर्जाचीच वागणूक मिळाली आहे अशी बलूच जमातीतल्या जवळजवळ सर्वच सर्वसामान्य नागरिकांची भावना झालेली आहे आणि तीही चुकीची असं कोणालाही म्हणता येणार नाही, कारण त्यांचा अनुभवच तसा आहे. पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांकडून सतत भेदभाव आणि शोषणाचाच सामना करावा लागतो अशी भावना निर्माण झाल्यानंतर तिथे स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी जोर धरू लागली. अशी मागणी करणाऱ्या फुटीरतावादी बंडखोरीला खतपाणी मिळत गेलं आणि मग त्यातून स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारे अनेक गट त्या प्रांतात तयार झाले आहेत. पाकिस्तानमध्ये आत्ताच म्हटल्याप्रमाणे एकच BLA नाही आहे, म्हणजे बलुच लिबरेशन आर्मी फक्त नाही आहे, तर पाकिस्तानमध्ये स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी करणारे अनेक गट आता अस्तित्वात आहेत. पण त्यापैकी बलुचिस्तान लिबरेशन आर्मी किंवा बलुच लिबरेशन आर्मी म्हणजे BLA आणि Baloch Yakjehti committee, Baloch liberation army आणि बलोच यकजेहती कमिटी या दोन संघटनांनी पाकिस्तान सरकारसमोर आतापर्यंत फार मोठं आव्हान उभं केलंय आणि बलूच नसलेल्या किंवा बलुचीच नसलेल्या नागरिकांना या संघटना आपलं लक्ष्य करतायत, टार्गेट करतायत. पाकिस्तान, इराण आणि अफगाणिस्तानमधल्या बलूच नागरिक असलेल्या प्रदेशांचा समावेश असलेल्या स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्राची निर्मिती करावी अशी मागणी या संघटनेकडनं किंवा या दोन्ही संघटनांकडनं आणि विविध गटांकडनं सातत्यानं करण्यात येते. वास्तविक पाहता बलुचिस्तान हा पाकिस्तानचा आकारानं, आत्ताच म्हटलं भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळानुसार आकारानुसार सर्वात मोठा प्रांत आहे. नुसतं एवढंच नाहीये महत्व त्याचं, तर नैसर्गिक साधन संपत्तीच्या बाबतीतही नॅचरल रिसोर्सेस बलुचिस्तान हा पाकिस्तानमधला सर्वाधिक समृद्ध प्रदेश मानला जातो. मात्र त्या देशाच्या चारही प्रांतांपैकी सर्वात जास्त गरिबी देखील फक्त बलुचिस्तानमध्ये आहे. हे अत्यंत कटू वास्तव आपल्याला लक्षात घ्यावं लागतं, हे कटू सत्य आहे. साहजिकच या विषमतेबरोबर येणारा स्वाभाविक स्वरूपाचा स्थानिक जनक्षोभ हा बलुचिस्तानमध्ये गेल्या अनेक दशकांपासून मुरलेला आहे आणि ते स्वाभाविक आहे. याच जनक्षोभाचा आता टोकाचा उद्रेक जगाला अनुभवाला येतोय आणि म्हणूनच बलुचिस्तानमधील नागरिकांना स्वातंत्र्य हे आता शक्य वाटू लागलंय. आतापर्यंत त्यांचं स्वप्न ते होतं, आता त्यांना ते सत्यात येईल अशी खात्री वाटायला लागली. पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणातली जी वीज निर्मिती होते, मोठ्या प्रमाणात जी वीज निर्माण होते ती बलुचिस्तान प्रांतातच होते. त्यामुळे बलुचिस्तान स्वतंत्र जर झालंच तर पाकिस्तानमध्ये ऊर्जा संकट भविष्यात निर्माण होण्याची स्पष्ट भीती ही जगालाही जाणवते, पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांच्याही ती लक्षात आली. त्याचप्रमाणे बलुचिस्तानमध्ये दरवर्षी ज्याला आपण खजूर उत्पादन म्हणतो, अहो इतक्या मोठ्या प्रमाणात ते खजूर उत्पादन होतं, ते जगभरात निर्यात केलं जातं की त्याची पाकिस्तानला प्रचंड आर्थिक स्थितीचा फायदा ज्याला आपण म्हणतो परकीय चलनाच्या दृष्टीने तोही मिळत असतो, तोही त्यांना गमवावा लागेल. याखेरीज बलुचिस्तानमध्ये पर्यटन क्षेत्राची उलाढाल 80 अब्ज डॉलर्स इतकी आहे. आता लक्षात येईल की बलुचिस्तान जर स्वतंत्र झाला तर पाकिस्तानला किती मोठा आर्थिक फटका सहन करावा लागेल. आणि म्हणूनच फाळणीच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांसमोर स्वाभाविकच आता फार मोठं आव्हान उभं राहिलंय. चीनचा आर्थिक कॉरिडॉर हा बलुचिस्तानच्याच भागातून जात असल्यामुळे या कॉरिडॉरवर सुद्धा आता थेट परिणाम होईल ही भीती चीनला देखील स्पष्टपणे लक्षात आली, ती जाणवायला लागली. साहजिकच आता बलुचिस्तान हा जर पाकिस्तानपासून स्वतंत्र झाला तर फक्त पाकिस्तानलाच नाही, चीनला देखील त्याची झळ बसेल. आणि म्हणूनच खरं तर बलुचिस्तानमध्ये होत असलेल्या घटनांकडे चीन आणि पाकिस्तान प्रमाणेच संपूर्ण जगभरातल्या नागरिकांचं लक्ष केंद्रित झालं असेल तर त्यात नवल नाही. पाहूया नजीकच्या भविष्यात या संघर्षाचं, या स्वातंत्र्य लढ्याचं, या उठावाचं, या जनक्षोभाचं रूपांतर नेमकं कशामध्ये होतंय, त्याची परिणती नेमकी कशात होते, हाच आता सर्वांसाठी औत्सुक्याचा भाग आहे. सर्वांचं लक्ष आता तिथे केंद्रित झालंय, यात काही नवल नाही.